कंत्राटी स्वरूपाचा GR काढला. त्या GRमध्ये 135 पोस्टिंगच्या संदर्भात तो GR आहे. म्हणजे ज्या स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थी वर्ग जो आज रानावनात बसून, कुठल्या ना कुठल्या ठिकाणी बसून तो अभ्यास करतोय, शासनाची जागा परिश्रमाने घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्याच माध्यमातून या महाराष्ट्र शासनाला मागच्या 3 ते 4 वर्षापासून अरबो खरबो रुपयाचा निधी या महाराष्ट्रातल्या युवा वर्गांनी व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी दिला. एवढा मोठा निधी देत असताना त्यांच्या स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत घोळ, जागोजागी यंत्रणा खराब, त्यांचं कम्प्युटर चालत नाही, त्यांचं नेट चालत नाही आणि अशा खाजगी कंपन्यांना हा कॉन्ट्रॅक्ट देऊन या विद्यार्थ्यांच्या भवितव्याला या लोकांनी एक गड लावलेली आहे. आता ही गड लावत असताना किमान हे भारताचं भविष्य आहे, हे महाराष्ट्राचं भविष्य आहे, जिल्ह्याचं भविष्य आहे, तालुक्याचं भविष्य आहे, एका गावाचं भविष्य आहे, हे शासनाला विसर पडत आहे. म्हणजे मला सांगा की शासनानं नेमकं कोणाच्या अधिकारावर गदा आणत आहे? तर खरं खरं सांगायचं म्हटलं तर आमच्या मूलभूत अधिकारावर गदा आणत आहे. आणि हा मूलभूत अधिकार जेव्हा जेव्हा सामान्य माणसाचा ज्या ज्या शासनाने हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्या त्या शासनाचं पतन झालेलं आहे. या प्रशासनानं ओळखून घेतलं पाहिजे. आज आम्ही लढा या संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही शेकडो स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना इथं शासनापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमची मागणी शासनापर्यंत मांडलेली आहे. सन्माननीय उपविभागीय अधिकारी यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि शासनापर्यंत हा निरोप आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू एवढं त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं. पण हा जर GR येत्या काही दिवसात जर रद्द झाला नाही तर मागच्या यवतमाळला सुद्धा अशा प्रकारचं निवेदन दिलं, आज राजुराला आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर हे निवेदन या विद्यार्थ्यांच्या बाजूने देण्यात येत आहे. जर समजा शासनानं हा GR रद्द केला नाही तर येत्या 15 दिवसामध्ये लढा या संघटनेच्या माध्यमातून आम्ही वणी परिसरात एक मोठं जनआंदोलन करू, ज्याची दखल शासनाला घ्या लागल आणि या GR रद्द करावा लागल, एवढं आम्ही या ठिकाणी लढा प्रतिनिधी या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. आवाज, आवाज दो! रद्द करा! शासन निर्णय रद्द करा!
आवाज दो!
हम एक है!
अरे आवाज दो!
हम एक है!